सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्रीचा दिवस. बारा राशींपैकी सहा राशी आहेत ज्या करोडपती बनण्याचा योग आहे. सर्वांना माहीतच आहे की फाल्गुन माह कृष्ण पक्षाची चतुर्दशी तिथीला भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वतींचा विवाह उत्सव साजरा केला जातो. या दिवशी जो पूर्ण श्रद्धेने महादेवांची पूजा करेल त्यास उत्तम जीवनसाथी जोडीदार मिळतो. धन संतान या इच्छा पूर्ण होतात. ज्योतिषशास्त्रानुसार या वेळेस महाशिवरात्री दिवस असे दुर्लभ योग बनत आहेत, ज्याचे फळ आपल्याला अत्यंत तातडीने प्राप्त होतील. महाशिवरात्रीला शनी, त्यांचे वडील सूर्य दोघेही कुंभ राशीत विराजमान राहणार आहेत. शनी सूर्याच्या युतीमध्ये बारा राशींमधील सहा राशी यांचा असा फायदा होणार आहे ज्याची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. शुक्र आपल्या उच्च राशी मीनमध्ये विराजमान राहणार आहेत, ज्यामुळे या महाशिवरात्रीच्या दिवशी शनी सूर्याच्या युतीमुळे ज्यावर साडेसातीची पीडा लागलेली आहे त्यांनी शिवलिंगावर दुधाचा अभिषेक केल्यामुळे कष्टदाय प्रवास सुकर होतो. आणि आज आपण जाणून घेणार आहोत अशा सहा राशी ज्या धनसंपत्तीने मालामाल होणार आहेत. पहिली रास आहे मेष राशी. महादेवांची कृपा अत्यंत जास्त प्रमाणात या राशीवर राहणार आहे. धनलाभ जास्त प्रमाणात होणार आहे. नोकरीत प्रमोशन होणार आहे. विदेशात जाण्याचा योग आहे. नोकरी व्यापारात सुख समृद्धी मिळणार आहे. खूप फायदा मिळणार आहे. घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील. पैशाची भरभराटी राहील. दुसरी रास आहे तूळ राशी. महाशिवरात्रीचा दिवस शुभ सफल चांगला जाणार आहे. खूप चांगली बातमी मिळणार आहे. चांगली वेळ सुरू झालेली आहे. मान सन्मान मिळणार आहे. अनेक मार्गामुळे आपणास मान सन्मान इच्छा पूर्ण होणार आहेत. अनेक मार्गांनी धनलाभ होणार आहे. मोठमोठ्या आनंदाच्या वार्ता मिळणार आहेत. सामाजिक मान प्रतिष्ठा मिळणार आहे. नवीन घर गाडी घेण्याचा योग आहे. धनलाभ हा होणारच आहे. तिसरी रास आहे कुंभ राशी. महाशिवरात्रीपासून शुभ संदेश मिळणार आहेत.
धनलाभ, आपल्या मनासारखा जीवनसाथी जोडीदार मिळणार आहे. लग्नाच्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत. घरात नवीन शुभ कार्य होणार आहे. घरात अनेक मार्गांनी पैशाच्या धनाच्या अडचणी येत होत्या, त्या आजच्या दिवसापासून दूर होणार. थांबलेली, रेंगाळलेली, हातातून निसटलेली कामे तात्काळ पूर्ण होण्यास सुरू होणार. नोकरीचा योग आहे, प्रमोशनचा योग आहे, अचानक धनप्राप्ती होणार आहे. लक्ष्मीची कृपा या राशीवर सदैव महाशिवरात्रीच्या दिवसापासून राहणार आहे. चौथी रास आहे कन्या रास. महादेवांच्या भोलेनाथांच्या कृपेमुळे कन्या राशीच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. मनोमनी लग्नाची इच्छा ज्या युवतींची आहे त्यांना मनाचा मनासारखा जोडीदार मिळणार आहे. दिवस रात्र आनंदाच्या आणि आनंदाच्याच वार्ता मिळणार आहेत. विदेशी नोकरी लागण्याचा योग आहे. धनलाभ प्राप्ती होण्यासाठी अनेक मार्गांनी योग निर्माण झालेले आहेत. नवीन वाहन खरेदी करणे, नवीन प्रॉपर्टी खरेदी करणे, याचबरोबर तुम्ही इतके व्यापला जाईल की तुम्हाला वेळही कमी पडेल, इतके व्यापून जाल आणि सदैव आनंदी राहाल. पाचवी रास आहे सिंह रास. मेहनतीचे फळ हे मिळणारच आहे. महादेवांच्या भोलेनाथांच्या कृपेमुळे मान सन्मानात वाढ होणार आहे. समाजात प्रतिष्ठा अनेक मार्गाने मिळणार आहे. धनलाभाचा योग आहे. व्यापार धंद्यामध्ये वाढ होणार आहे. देवांची महादेवांची कृपा आशीर्वाद मिळाल्यामुळे महाशिवरात्रीपासूनच आनंदी आणि आनंदी वार्ता मिळून अनेक मार्गांनी धनलाभ होणार आहे. अनेक आनंदाच्या बातम्या मिळाल्यामुळे घरामध्ये सहकुटुंब प्रवासाचा योग होईल. देवदर्शनाचा मार्ग मोकळा होईल. देवदर्शन प्रवास घडेल. संतान प्राप्ती होईल. लग्नाचे योग जुळून येतील. याचबरोबर अडलेली नडलेली सर्व कामे या दिवसापासून पूर्ण होण्यास सुरुवात होतील. अनेक मनातील इच्छा, दडलेल्या इच्छा पूर्ण होतील. आपल्या मनामधील नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. नको नकोशी वाटणारी कामे पूर्ण करण्यास सुरुवात होईल. बंद पडलेले रस्ते पुन्हा सुरू होण्याचे मार्ग निर्माण होतील.
जे व्यक्ती घरातच बसून आहेत, नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह एनर्जी यामुळे त्रस्त झालेले आहेत, ते इतके व्यापून जातील की त्यांना वेळसुद्धा मिळणार नाही, इतके सकारात्मक होतील. आणि सहावी रास आहे मिथुन राशी. ही महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांची कृपा या राशीवर सर्वाधिक राहणार आहे. कारण मिथुन राशीमध्ये जे काही दुःख संकटे आत्तापर्यंत आलेले आहे ती महाशिवरात्रीच्या दिवसापासून दूर होणार आहेत. मिथुन राशीच्या लोकांना अनेक मार्गांनी संकटे निर्माण झाली होती, कोणतेच काम होत नव्हते. हातात समोर असलेले काम पूर्ण न झाल्यामुळे सर्व काही हिरमोड होत होता. पण या महाशिवरात्रीपासून ही सर्व संकटे दूर होणार आहेत. सगळ्यात जास्त आनंदाची बातमी या मिथुन राशीलाच मिळणार आहे. मेहनतीचे जास्तीत जास्त फळ मिळणार आहे. धनलाभ, लक्ष्मी प्राप्ती होणार आहे. नवीन व्यवसाय करण्याचे योजले असाल तर नवीन व्यवसाय करण्यास सुरुवात करा, यश प्राप्ती होणार आहे. व्यवसाय, नोकरी यामध्ये भरभराटी होणार आहे. परिवारात अत्यंत संयमपणा पाळा. घरामध्ये सुख शांती लाभेल. नवरा बायकोची साथ मिळेल. यामुळे घरात अनेक मार्गांनी प्रगती होईल. नवरा आणि बायको यामध्ये संयमपणा ठेवा. मिथुन राशीच्या लोकांना कोणीही प्रगतीपासून थांबवू शकणार नाही. मिथुन राशीच्या मुला मुलींना लग्नाचा योग निर्माण झाला आहे. ज्यांना नोकरीसाठी प्रयत्न करायचा आहे त्यांना नोकरी मिळणार आहे. मिथुन राशीच्या लोकांना, युवक युवतींना जे स्पर्धा परीक्षेमध्ये अभ्यास करतात त्यांना सरकारी नोकरीचा योग आहे. त्यामुळे या मेहनतीचे, या संधीचे सोने करून घ्या. ही मिथुन रास या महाशिवरात्रीपासून तुम्हाला अत्यंत फलदायी आणि फलदायी ठरणार आहे.